नमस्कार आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे ज्यांनी केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपल्या विचारांनी आणि कार्यांनी प्रभावित केले. ते म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. लहानपणापासूनच ते अत्यंत कुशाग्र बुद्धीचे आणि जिज्ञासू वृत्तीचे होते. त्यांना वाचनाची प्रचंड आवड होती आणि ते अनेक विषयांचे ज्ञान सहजपणे आत्मसात करत असत. त्यांचे शिक्षण उच्च दर्जाचे झाले. त्यांनी पाश्चात्य ज्ञान आणि विज्ञान यांचा सखोल अभ्यास केला, पण त्याचबरोबर भारतीय संस्कृती, तत्त्वज्ञान आणि अध्यात्म यांवर त्यांची नितांत श्रद्धा होती. रामकृष्ण परमहंस यांच्या भेटीने त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली. रामकृष्ण परमहंस हे त्यांचे आध्यात्मिक गुरु बनले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी विवेकानंदांनी आत्मज्ञान आणि मानवसेवेचे महत्त्व जाणले. अठराशे त्र्याण्णव साली अमेरिकेतील शिकागो शहरात झालेल्या जागतिक धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांचे भाषण ऐकून संपूर्ण जग चकित झाले. त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी केली आणि या शब्दांनीच तेथील लोकांच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केले. त्यांच्या प्रभावी वक्तृत्व शैलीने आणि भारतीय तत्त्वज्ञानाच्या सखोल ज्ञानाने त्यांनी पाश्चात्य जगाला भारतीय संस्कृतीची महानता दाखवून दिली. स्वामी विवेकानंदांनी युवकांना नेहमीच प्रेरणा दिली. त्यांचा प्रसिद्ध संदेश होता, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. ते नेहमी म्हणत की देशाचे भविष्य हे युवकांच्या हातात आहे. त्यांनी युवकांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनण्याचे आवाहन केले. शिक्षण, चारित्र्य आणि आत्मविश्वास यांवर त्यांनी विशेष भर दिला. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण, आरोग्य, गरीब व गरजूंना मदत आणि सामाजिक कार्य यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचा नरसेवा हीच नारायण सेवा हा विचार त्यांच्या कार्याचा आधारस्तंभ होता. ते मानत होते की प्रत्येक माणसामध्ये ईश्वर वास करतो आणि त्याची सेवा करणे म्हणजेच ईश्वराची सेवा करणे होय. आजच्या धावपळीच्या जीवनात स्वामी विवेकानंदांचे विचार आपल्याला शांत आणि स्थिर राहण्यास मदत करतात. त्यांनी दिलेला त्याग, सेवा आणि सहनशीलतेचा संदेश आजही आपल्याला प्रेरणा देतो. त्यांचे विचार आपल्याला आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करण्यास आणि अडचणींचा सामना करण्यास शिकवतात. स्वामी विवेकानंदांनी तरुणांना आत्मविश्वासाचे महत्त्व सांगितले. ते नेहमी म्हणत, तुम्ही दुर्बळ आहात असे कधीही समजू नका. तुमच्यात अनंत शक्ती आहे. तुम्ही सर्व काही करू शकता. त्यांच्या या विचारांनी कोट्यवधी तरुणांना नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास मिळाला. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस म्हणजेच जानेवारी बारा हा दिवस भारतात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस त्यांच्या विचारांना आणि कार्याला आदराने स्मरण करण्याचा दिवस आहे. मित्रांनो, स्वामी विवेकानंदांचं जीवन हे आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आहे. त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला नेहमीच प्रेरणा देत राहतील. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालून आपणही आपल्या जीवनात मोठे यश मिळवू शकतो आणि आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये योगदान देऊ शकतो. शेवटी स्वामी विवेकानंदांच्या एका प्रेरणादायी विचाराने मी माझे भाषण संपवतो. स्वतःवर विश्वास ठेवा आणि जग तुमच्या पायाशी लोळण घेईल. धन्यवाद. जय हिंद.